नाही, राजेंचे भविष्य काय मला माहिती नाही, कारण ते खासदार होणार आहेत ते आमदार होणार आहेत ते काय होणार आहे ते त्यांचे वरिष्ठ सांगतील. परंतु भयामालीने आमदार व्हावा असा माझा प्रयत्न आहे.
नाही, भविष्याच्या राजकारणात आपण एकत्र राहाल ही अपेक्षा आहे. मात्र आता दोघं मिळून कागलचं राजकारण सांभाळणार आहात. जिल्ह्यातलं जिल्ह्यातील
तिघं मिळून, तिघं तिघं आणि संजय मंडलिक आले तर चौथे.
जिल्ह्यातलं टार्गेट काय असणार आहे?
जिल्हा टार्गेट आहे बघा, कायमपणानं कागल तालुक्यानं नेतृत्व जिल्ह्याचं केलेलं आहे सगळ्यांनी. म्हणजे त्यावेळी राजे असतील, शामराव असतील, मंडलिक साहेब असतील, तसं आमचंही त्यांनी नेतृत्व कागलकडेच आता आहे असं मी समजतोय आणि सर्वात ज्येष्ठ म्हणून मी आहे.
तुम्हालाच आहे, त्यामुळे सगळे एका झेंड्याखाली एकदा आणा.
हा प्रयत्न आहे आमचा, त्याला प्रयत्नाला तुम्ही जरा प्रय- आम्हाला पाठिंबा द्या, सरकार असं अडवू नका. Thank you, आभारी आहे.